आजच्या खुराकात गहू आहे. फडाच्या रानामध्ये ज्वारी पेरून घेतोय. आता एवढं एक शेवटचीच पेरणी आहे आणि आता पेरून नंतर लगेच स्प्रिंकलर जोडणार आहे. पेरून नंतर इथलं जे स्प्रिंकलर आहे ते चेंज केलं आहे आता. आणि हा भुईमुग अंगावर रोग पडल्यामुळे अशा पद्धतीनं पानं जळत आहेत, पिवळी होत आहेत आणि मावा पण पडलेला होता, कमी झालेला आहे आता, पण तरीसुद्धा औषध आणून ह्याला आज फवारून घ्यायचं आहे. काल ज्वारी पेरली तिथं आता स्प्रिंकलर जोडलेला आहे. आज गव्हाला दुसरं पाणी चालू केलं आहे. पहिलं पाणी आपण पेरल्यानंतर लगेच दिलेलं होतं आणि आता दुसरं पाणी चालू आहे. काल तुळजापूरला मी पूर्ण तुळजापूरमध्ये बऱ्याच दुकानामध्ये चौकशी केली, परंतु युरिया काही भेटलाच नाही. त्याच्यामुळे आज पाणी असंच मी देतो, युरिया वगैरे काही टाकलेलं नाही. ते सगळेच म्हणत होते की 2 दिवसानंतर युरिया येणार आहे, परंतु भेटला नाही. परंतु पाणी काही थांबवता येणार नाही. उद्या पाऊस पण दाखवत आहे, पण तरीसुद्धा अवकाळी पाऊस आहे, त्याचं काय एकदम खरं होईल खोटं होईल म्हणून म्हणलं आज पाणी देऊन टाकावं. तर सोडलेलं आहे. तिकडं स्प्रिंकलर आहे आणि इकडं गव्हाला पाणी सोडलेलं आहे. अर्धं तिकडं आहे, अर्धं इकडं आहे, म्हणजे 750ची मोटर आहे. लाईट व्होल्टेज फुल असल्यामुळं पाणी चांगलं यायला लागलं आहे सध्या. आणि गहू बघा कसा, तिकडे स्प्रिंकलर चालू करून मग इकडे गव्हाला पण पाणी सोडलेलं आहे. आपण पेरलेला गहू किती छान आलेला आहे बघा. आज त्याला दुसरं पाणी चालू केलेलं आहे. कसा आहे गहू मला नक्की सांगा. युरिया जर नाही भेटला तर हे पाणी दिल्यानंतर जेव्हा हे हडकेल, म्हणजे सुकेल रान, त्यावेळेस मग 19-19 फवारणार आहे मी ह्याला. पण युरिया भेटेलच. बऱ्याच दुकानामध्ये चौकशी केली पण युरिया काही भेटला नाही. बगळे मस्तपैकी पाण्याच्या भोवती फिरत आहेत. पाखरं वगैरे जर छोटी छोटी कीटक वगैरे आहेत तर ते खातात.
इथं जुनी विहीर आहे आणि ह्या जुन्या विहिरीवर जे सुबाबळीची, बोरीची वगैरे झाडं होती तर ती आम्ही लाकूड तोड्याला विकलेली आहेत. आणि आज पहिल्यांदा म्हणजे बघू शकता तुम्ही तर भरपूर खायला हे शेळ्यांना पण झालेलं आहे, कारण झाडं तोडल्यानंतर हे जे पाला वगैरे शिल्लक राहिलेला आहे हा भरपूर आहे. आणि हे तर जी विहीर आहे बघा, ही जुनी ही विहीर आहे, ह्याच्यात पाणी वगैरे काही येत नाही ह्या विहिरीमध्ये, पण ह्याच्या भोवती जी काही झाडं सुबाबळीची आणि बोरीची वगैरे झाडं होती तर ही लाकूड तोड्याला देऊन पूर्ण तोडून घेतलेले आहेत. त्यांनी लाकडं पण नेले आणि पाला वगैरे इथं राहिलेला आहे. आज पण आहेत ते. पण शेळी पालन करायचं म्हटलं का सकाळी उठलं की पहिला प्रश्न जो मनामध्ये येतो, विचार जो मनामध्ये येतो की शेळ्यांसाठी आज काय चारा द्यायचा किंवा काय, तर आज उद्या परवा 2-3 दिवसाची सोय ही खूप झालेली आहे इथं, कारण हे भरपूर पाला तुम्ही बघू शकता पडलेला आहे. आणि आज हे जे इकडली झाडं ह्या बाजूची आहेत, हे बोरीची वगैरे झाडं, तर हे पण तोडली जाणार आहेत, त्याच्यामुळे शेळ्यांना खायला भरपूर आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे हे तुम्हाला मी दाखवतो की ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे जे सुबाबळीचे झाडं तोडलेले आहेत ह्याला शेंगा दिसायला लागलेत बघा ह्या. तर मी मागच्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की आता सुबाबळ लागवड आपल्याला करायची आहे आणि त्यासाठी शेंगा गोळा करायच्या होत्या, अशा ह्या शेंगा आणि बी गोळा करायचं होतं सुबाबळीचं. तर आता इथं झाडं तुटून पडलेले आहेत आणि शेंगा पण भरपूर दिसायला लागलेत, तर त्या घ्यायच्या आणि त्यातलं बी काढून आपल्याला सुबाबळ लागवडीसाठी आता हे बी पण आपल्याला भेटणार आहे. तर खूप सोय तर झालेलीच आहे शेळ्याची. आता थोडा वेळ या ठिकाणी शेळ्या मी सोडणार आहे, म्हणजे हे इथं खातील आणि नंतर जे तोडायला आल्यानंतर जे नवीन झाडं तोडली जातील ते गोट्यामध्ये नेऊन पुन्हा त्यांना टाकलं जाईल. तर अशा पद्धतीनं शेळी पालनासाठी उपयुक्त सुबाबळ ही उपयुक्त आहे. ह्याची लागवड तुम्ही करू शकता. आता कशी लागवड करायची आजपासून तुम्हाला मी दाखवेन नक्कीच.
आता इथं शेळ्या सोडलेल्या आहेत मस्तपैकी आणि खात आहेत जे झाडं तोडलेले आहेत ते. आता मी शेंगा तोडून घेतो ब्यासाठी. शेंगा पण तोडून घ्यायलो आम्ही. शेंगा पण लगेच तोडून घ्यायला लागलोय, म्हणजे शेळ्या खाताना एखाद्या वेळेस शेंगा फुटू शकतात. आज एवढ्या गोळा केलेल्या शेंगा अजून थोड्या वेळाने पुन्हा अजून करायच्या. आता हे बारीक करून ह्याच्यातलं बी काढायचं आणि ते लगेच वाळवायला ठेवायचं. आता दिवस मावळलेला आहे आणि ह्या तुरी ज्या आहेत त्या गोळा केलेल्या आहेत 2-3 मुलं घेऊन, कारण पावसाचा अंदाज खूप आहे आणि उद्या पाऊस दाखवतो इथं, त्याच्यामुळं ह्या गोळा करून आता झाकून ठेवायच्या आहेत म्हणजे भिजणार नाहीत. आता रात्रीचे 11:45 वाजलेले आहेत आणि आई वडील जे आहेत ते पुण्याला गेले होते लग्नाला, त्यांना आणण्यासाठी काक्रंब्याला मी निघालोय. आता ते काक्रंब्यामध्ये आलेले आहेत. इथं काक्रंबा इथल्या रोडपाशी येऊन थांबलेलो आहे मी, परंतु अजून तरी काय आलेले नाहीत. इथंच उतरणार आहेत ते. आयशर गाडी आहे, थोडा वेळ इथंच वाट बघूयात म्हणजे येतील ते. हा आमच्या गावाकडे जाणारा बोर्ड साधाच आहे अजून. आलेले आहेत. आता मी यांना घेऊन गावाकडे जातो.